नमस्कार, मी प्रतीक, पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारी पालघरला आठवडी बाजार भरतो. तर चला आज थोडंसं तुम्हाला पालघरचं आठवडी बाजार फिरवतो. चला, सुरुवात आपण आता हुतात्मा चौकातून केलं आहे आणि इकडे बघा तुम्हाला पारंपरिकरित्या हाताने बनवलेल्या टोपल्या, झाडू हे सगळे बघायला भेटतील. रसम हॉटेलच्या इकडे, डॉमिनोजच्या इकडे अंदाज येईल तुम्हाला. हुतात्मा चौकात लगेच एक साईडलाच तुम्हाला दिसतील. चला भेटूया थोडं. ॲक्च्युली सुरुवात तर आपण तिकडून केलेली हुतात्मा चौकातून, पण प्रॉब्लेम झाला का तिकडे गाडी लावायची सोय नव्हती होत. तर आपला हॉटेल आहे इकडे एक ओळखीचाच आहे, आपण ऑर्डर घ्यायला येतो तिकडे, त्याच्यामुळे तिकडेच गाडी पार्क केली. म्हणजे ॲटलिस्ट त्यांच्या पार्किंगमध्ये गाडी सेफ राहील, कारण की आज बाजारवान आहे आणि पोलीस बरोबर फाईन मारतात गाडी ठेवल्यानंतर. चला आपण काय बाजार फिरूयात, गाडी ठेवायची सोय झाली तेवढंच उलटं यायला लागलं. आता आपण उलटं या साईडून फिरूयात, स्टेशन साईडला. चला, बॅग्स वगैरे आहे तिकडे, बॅगा असतात विकायला. कांदे, सध्या कांद्यांच्या गाड्या जाम दिसतात. इकडे एक गाडी आहे कांद्याची, इकडे आहेत दोन गाड्या. नाशिकवरून कांदे असतात, थोडे स्वस्त पडतात. स्वस्त का पडतात ते पण मी तुम्हाला सांगतो. हे ॲक्च्युली सुकवलेले कांदे नसतात, हे ओले कांदे असतात. हे बघा याचे आहेत. काय भाव काय कांद्यांचा? 100ला 7 किलो आहे आज. तुम्ही बाजार संपता संपता आले तर तुम्हाला 8 किलो पण देतात ते, असं काय नाही आहे, डिपेंड तुमची बार्गेनिंग पॉवर काय आहे ते. बघा गोणीच्या गोणी आहेत. कारण तेच आहे का ओले असतात कांदे, सुकवलेले नसतात. तर सुकवण्यात त्यांना जागा तेवढी लागते, तेवढा वेळ लागतो, मग तो कांद्याचा भाव वाढतो. हे ओले कांदे काय विकले, आणले मार्केटला, विकून टाकले, पण त्यांना स्वस्तात पडतात ते. काय प्लॅस्टिकचं मार्केट आहे, प्लॅस्टिकचे भांडे भेटतात, लसूण आहे. भाव काय हो? भाव काय आजचा? 100 रुपये. 100 रुपये किलो लसूण. चांगले आहेत तसे, क्वालिटी तर चांगली आहे. 100 रुपये किलो. बापरे, अजून आहे, पाऊस पडत होता एवढे दिवस, अजून पडतोय बराबर. आणि ट्राफिक ही आमची नेहमीची मासलीवाली काटपाटीची. मावरा बरा आहे या.
काय करा घेऊन जा फ्रेश.
हा, कवड्याला दिला?
1000 रुपये 900ला देणार.
1000 रुपये अंगठा कवड्याला.
900ला देणार.
चला तर अरे किडनी विकायला लागेल सध्या. बॅग्स आहेत, लसूण भरपूर बघायला भेटतात आज. मला वाटते पाऊस नाही म्हणून. काय भाव दिला भाऊ? 100 रुपये किलो. आणि ह्याचं 100 रुपयाचं आहे दोन्ही. बरं आहे ना, पाका काढलेला पण 100 रुपयातच आहे, अख्खे पण 100 रुपयात आहेत. मच्छी आहे, पापलेट आहेत, पापलेट आहेत, हलवा आहे, सुरमई आहे, बोंबलान. मासली जाम आहेत मार्केट पण, ताजी मासली आहेत त्या पण, महाग जाम आहेत ना पण. काय हो मावशी, बोंबला काही दिली? बोंबला काही दिली?
बारकं 100 आहे, 200.
100 200 कोण बटा?
हे 100ला वाटा आहे.
हो. ठीक आहे, आता महागाईच्या हिशोबात तावडा तर हायलच ना, महागाई केवढी झालाय. मासली काय आहे म्हणजे पैसे मोजायलाच लागतील. आपण आगरी लोकांना मासली नाही खाल्ली तर मग काय तरीच होतं. चला फिरूयात. प्लास्टिकचे सगळं सामान स्वस्तात पडतात. आता ह्याचं कारण पण सांगतो मी तुम्हाला, स्वस्तात का पडतात म्हणजे काही जणांना कन्फ्युजन असतंय बाजारात स्वस्त असतं, तसं नसतं ॲक्च्युली. हे व्हर्जिन प्लास्टिक नसतंय. व्हर्जिन प्लास्टिक म्हणजे हे रिसायकल्ड प्लास्टिक असते, तर त्याला लाईफ कमी असतं. आता हे एवढा मोठा टप आहे, तर हा ताई कवड्याला टप भेटला?
असं 150 रुपयाला.
हा 150 रुपयाला. बरं आहे का? आता हाच टप जर तुम्ही व्हर्जिन प्लास्टिकचा घ्यायला गेले तर 400-500 रुपये. त्याचं कारण असते का त्याची लाईफ स्पॅन जास्त असतो आणि ह्याचा कमी असतो, एवढंच. त्याचे मग डेली यूजसाठी ठीक आहे. काय भाजीपाला? अरे बाबा भाव कसा कसं दिला? भाव कसा आहे फ्लावरचा? 40 रुपया. 40 रुपये नग आहे. आणि हो यो उनको फेमस नहीं होना है, उनको फेमस नहीं होना, उनको धंदा करना है खाली, धंदा करो. बरोबर आहे ना, धंद्यात लक्ष पाहिजे. आमच्यासारखी व्हिडिओ तर 10 जण बनवत फिरतील, मी 11वा आहे. मार्केट इकडे आपण आलोय बरोबर कमला पार्क साईडच्या एरियात. आणि ह्या साईडला ना मध्ये भाजी मार्केट चांगला आहे. ॲक्च्युली का चांगला आहे तुम्हाला सांगतो मी. इकडे गावची लोक येतात, म्हणजे गावठी भाज्या भेटतात तुम्हाला. तुम्हाला दाखवतो तुम्हाला.
म्हणजे हे सगळे गावची लोक आहेत आपले, आपल्या इथले भूमिपुत्र. त्याच्यामुळे ह्या गल्लीत या तुम्ही नक्की भाजी घ्यायला. हे सगळे गावची लोक आहेत आणि तुम्हाला भाज्या पण चांगल्या भावात भेटेल आणि चांगल्या भेटतील, ताज्या भेटतील. का तर ऑब्विसली आपले लोक आपल्याला फसवणार नाहीत, बाहेरची फसवतील पण आपले नाही फसवणार. राई जिरा आहे, त्याला थोडेफार कॅब घेऊन आलो पाहिजे होतं असं वाटतंय. ठीक आहे, नेवर माइंड, आणि काय खरा नाहीये. ढग आहेत, ढग आहेत थोडेसे, पावसाचं काय सांगता येत नाही. मसाले आहेत, सुट्टे मसाले ठेवल्यात त्याला. किटमध्ये मोबाईल कवर, सुट्टे मसाले, मोबाईल कवर, मग सगळंच भेटते. गणपतीच्या आधी तर मार्केटमध्ये एकदम रौनक होती, रौनक. मला तेव्हा शूट नाही करता आलं. ॲक्च्युली काय आपल्या फॅमिलीमध्ये पण गणपती बाप्पा होते तेव्हा, त्याच्यामुळे ते मला ते नाही शूट करता येत. मी त्या कामातच होतो घेण्याच्या, त्याच्यामुळे मला हे सगळं शूट नाही करता आलं. ड्रेस पीस वगैरे आहेत, कपडे घ्यायला, बेडशीट्स, कपडे, ड्रेस पीस, बुट, शूज आहेत. ओके, हे सगळे कवरमध्येच ठेवून दिलेत, पावसाचा भरोसा नाही म्हणून. उशा आहेत, लोड आहेत. अरे बा, लोड कसा दिला?
चौका जोडी, चौका जोडी आहे.
हा, चौका जोडी सब, हे सगळं चौक जोडी आहे. ठीक आहे. कापूस चांगला आहे का? हा, चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे. 100ची जोडी. ठीक आहे. रिलायन्स मध्ये वगैरे तर जाम महाग पडतंय, पण तेच मी तुम्हाला बोललो ते, तो कापूस चांगला असतो, रिलायन्सचा कापूस असतो आणि हा लोकल कापूस असतो. बायकांचे फेवरेट स्पॉट, बायकांचा डिपार्टमेंट, त्यातलं आपल्याला काही जास्त कळत नाही. तर बापरे, बायकांचे फेवरेट एरियाज. आणि ही माझी बहीण आहे, माझ्या मावशीची मुलगी. काय ग ताई, बरी आहे ना? शूटिंग काढता तुम्ही भाऊजीला दाखवायला. काय दिलं बटाटा?
भाऊजी रिक्षा चालू आहे.
भाऊजी रिक्षा, आमचा भाऊजी कमी कमवतं का रिक्षावर? बाबा बाबा, मग काय काय बटाटे काय दिलास आणि कांदे?
मेहनती माणूस होतो.
मला नको सांगू, खरा रेट सांग. अरे मग स्वस्तात देते माझी बहीण आहे, बहीण माझी बहीण सगळ्यात स्वस्त विकते कांदे बटाटे. या घ्यायला या तिच्याकडे या. तर बँक ऑफ बडोदाच्या इकडे आलोय, साड्या आहेत त्याच्याकडे.
त्याच्यामुळे त्याचं वेगळं वाटतं.
चांगल्या आहेत साड्या. तर भाऊ कमीत कमी कितीला आणि जास्तीत जास्त कितीला आहेत आपल्याकडे?
जास्त 1200 वाले आणि कमीत कमी 300.
1200 आणि 300. काय वाईट नाही आहेत. काय हो, चांगल्या आहेत का साड्या? चांगल्या आहेत ना?
नेल्यात, वापरल्यात.
हा बस बस. बघा रिव्ह्यू तर भेटला लगेच. लेडीजने सांगितलं म्हणजे विषय संपला. <laughs> म्हणजे लेडीज काय, लेडीजचं एक असते, एका ठिकाणी जर वस्तू आवडली नाही ती परत जात नाही तिकडे. परत गेल्यात म्हणजे वस्तू चांगल्या आहेत, या तिकडे. जास्त रेट बघा आजच्या तारखेला जास्त रेट नाहीये, महागाई वाढले त्यामुळे तर आपल्याला कमाई वाढवायला लागेल, कारण की महागाई काय थांबणार नाही वाढायची, ती वाढत राहणार आहे. भांडे आहेत तिकडून लास्ट टाइम नेलेलं मी, तिकडून चांगले निघाले भांडे, चांगले निघाले. आपल्या घरी जे वापरतो ना आपण भांडे, तिकडूनच घेतल्यात. लहान मुलांचे कपडे आहेत, मस्त आहेत. पुढे आता मोठ्या लोकांचे पण बघायला भेटतील आपल्याला. आपण चाललोय टुवर्ड स्टेशन साईडला चाललोय, टुवर्ड स्टेशन साईडला चाललोय. तेच मी तुम्हाला बोललो होतो, सुरुवात आपण हुतात्मा चौकातून केलेली, पण गाडी पार्किंगचा इश्यू झाला म्हणून आपण परत इकडे आलो आणि आता परत आपण टुवर्ड स्टेशन साईडला चाललोय. लेडीजचं आहे, जिकडे न दाखवण्यासारखं असेल तिकडे नाही दाखवणार मी, एवढं समजून घ्या प्लीज. गॉगल्स आहेत, पडदे आहेत, पडदे आहेत घरात लावायला. स्टँडर्ड साईज असतात, थोडेसे अल्टर करून घ्यायलाच लागतात, स्टँडर्ड साईज असतात ते. तसं पण रेडीमेड तुम्हाला बाहेर स्टँडर्ड साईजच भेटेल. शिवलेल्यापेक्षा ऑलमोस्ट हाफ इन प्राईस कमीमध्ये पडतात. टॉवेल्स वगैरे आहेत, बॅग्स आहेत सगळ्या प्रकारचे, school bags, college bags, travel bags चांगले आहेत. झालं आपलं आता त्या साईडला जाऊ ना, त्या साईड आपण परत यू टर्न मारला SBIच्या इकडून. आता आपण परत टुवर्ड्स माहीम रोड म्हणजे माहीमला चाललोय, टुवर्ड्स माहीम साईडला चाललो आता परत.
परफ्युम्स आहेत, लेडीजशी रिलेटेडच आहेत, पण लेडीज सेंट्रिक जास्त आहे सर का आपला बाजार पालघरचा. मसाले आहेत ताजे आणि मला इकडे चांगले क्वालिटीचे वाटले. त्यांना भाऊंना भाऊ विचार, भाऊ भाऊ सांगा ना आम्हाला.
ही 100 रुपयाला पाव किलो आहे. तिखट मसाला, ही तिखट मसाला आहे, ही काश्मीरी आहे, ही पाव किलोचे 100 आहे.
हा, काय आहे ते? हा हा,
ही हळद पावडर 80 रुपये पाव किलो. ठीक आहे. धने पावडर आहे 80 रुपयाला पाव किलो. हे जिरा पावडर आहे, ही पण 80ला पाव किलो. हे लसूण आहे 100 रुपये पाव किलो. 1 किलोचे 100 रुपये आहे. सर्व.
चांगलं वाटलं मला, म्हणून मी रेट्स विचारून घेतले त्यांना आणि रेट्स पण कन्व्हिनियंट आहेत. चला, thank you. T shirt आहेत, ट्रॅक आहेत. तर भाऊ टी शर्ट कसे दिले हो? कसे दिले टी शर्ट?
कौन सा चाहिए?
कौन सा वाला? आप एक मुझे प्राइस बता दो ना, किसका कितना दिया अंदाज में.
कलर वाला चाहिए कि ऐसा चाहिए?
आप रेट बता दो ना, कौन सा वाला किसका है.
ये देखो, 250 बोलते हैं, 200 रुपये तक आएगा लास्ट.
हाँ,
ये 350 बोलते हैं, 300 आएगा. ऊपर वाला में तीन क्वालिटी है, 200 का भी है, 250 का भी है, 300 का भी है.
और ये ट्रैक में
रेट में 200 से लेके 300 रुपये तक.
200 से लेके 300 रुपये तक. हा, कपड्यांची क्वालिटी तर चांगली दिसते. लक्ष्मीनारायण मंदिराच्या जवळच आहे, दिसेल लगेच तुम्हाला. मी काय करतोय, जिकडे जिकडे मला चांगलं दिसतंय मी तिकडे फक्त रेट्स विचारतोय, बाकी मी फक्त असं शूट करतोय. आणि मी तुम्हाला जसं बोललो तसं जिकडे लेडीजशी रिलेटेड काही गोष्टी आहेत अशा ज्या आपण कॅमेऱ्यावर नाही दाखवल्या पाहिजे, ते मी नाही दाखवत आहे, प्लीज तेवढं समजून घ्या. तेवढं मी शूट नाही करत आहे, तेवढं तुम्ही अंदाज लावू शकतात का इकडे हे असेल तिकडे असेल, बाकी मी ते शूट नाही करणार, त्याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला नाही देऊ शकत. सुक्या मच्छी आहे तिकडे. सुक्या मच्छीचं मार्केट इथं मध्ये पण मस्त लागायचा, आज लागला नाहीये. मध्ये लागायचा मस्त सुक्या मच्छीचं मार्केट, आज लागला नाहीये. इकडे पण आहेत सुक्या मच्छी. ताई काय भावन दिली ग उकट? हा, 50 रुपये.
50 रुपये जवळा, 100 रुपये
तर काय माप, काय मापावर? हा नाही आहे बोंबला.
कोंबडी 50चा वाटा, 200चा वाटा.
कंचा आण या भाज्या मच्छ्या कंचा आण कंच तुम्ही वानगाववरनं मच्छी आलाय पालघरला सुकट विकायला.
वानगाव वान.
आणि आजचा भाव सांगितला मी तुम्हाला. वानगावरनं आला ते इंटरप्शन झाला थोडा म्हणून कट करायला लागला. ते कसं लोक ओळखतात, सुकट आहे ओळखतात ॲज अ ब्लॉगर नाही, पण मी आता इथला पालघरचाच आहे, पण लोक ओळखतात, हाक मारतात पटकन. बाजार आहे ना शेवटी आमचा. वानगावरनं आलेले ते मच्छी घेऊन, आणि क्वालिटी चांगली आहे मच्छीची, रेट पण ठीक आहे. म्हणजे आम्ही मच्छी खातो तर आम्हाला माहित आहे तर मच्छीचे हे भाव सुकटचे तरी ठीक आहेत. चिंबोर आहेत, चिंबोऱ्यात काय दिले का ताई? जोरात बोल ना जरा. 200 रुपयाला कवड्या आणतो ते. जिवंत का? तिथं मेलेलं वाटतं. हा जिवंत आहे, झोपेत होते, झोपेत होत्या. 200 रुपयाला कटना आणले हा? खारेकुरण, खारेकुरणच्या चिंबोऱ्या चांगल्या असतात, चांगल्या असतात. तिकडच्या पण चिंबोऱ्या आहे तिकडे आहेत विकायला. ओल्या मच्छी, तर मागे सुक्या मच्छीचं मार्केट होतं, तिकडे ओल्या मच्छींचं मार्केट आहे. ओल्या मच्छी माझ्या मते मला थोडेसे महाग वाटतात मार्केटमधल्या. हो. आणि झाली ट्रॅफिक. आणि ट्रॅफिक का नाही होणार, आज बाजार आहे ना आमच्या पालघरचा, ट्रॅफिक जाम तर झालीच पाहिजेत. गर्दी बघा, गर्दी बघा मच्छी घ्यायला. आमचे गावकरी पण मच्छी घ्यायला. मच्छी घ्यायला आलाय का?
हो हो, मच्छी.
हा? रोज असते ना जरा आमचे गाववाले आण. हा? आमचं आवडतं ना पापलेट, पण त्यामुळे ते गाववाले आहेत, मच्छी घ्यायला लागल्यात. आमचे गाववाले आणि मच्छी नाही येणार, not possible. इकडे गावठी कोंबड्या भेटतात आणि पिलोटे पण भेटतात. काय ताई, कवड्याला दिला का कोंबडा? कवड्याला दिला? 750ला.
होय, कोंबड्या आणते मग खाल्ल्या.
तुम्ही 750लाच का? कवड्याला?
बॅलन्स होऊ शकतो.
500ला. लहान आणि म्हणून 500ला. काय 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 आणत? हा, कवड्याला दिलं कोंबड्या? 500ला 2. याचा ऍड्रेस सांगतो मी तुम्हाला. दीक्षित कोऑपरेटिव्ह म्हणजे बँक आहे, जना बँक, जना बँक आहे, समोरच आहे. त्याच्या समोरची गल्ली, तुम्हाला तिकडे गावठी कोंबड्या भेटतील, पिलोटे भेटतील गावठी. आणि रेट्स तर तुम्ही ऐकलंय, आता हे रेट्स चेंज होत राहतात हा प्लीज. म्हणजे ह्या रेटला तुम्हाला नेक्स्ट टाइम पण भेटतील, थोडं कठीण पडेल, कमीमध्ये पण भेटतील, पण हे रेट फ्लक्च्युएट होतात. एक अंदाज तुम्हाला ॲव्हरेज एवढ्या रेटमध्ये तुम्हाला भेटेल, म्हणून मी रेट्स विचारत होतोय. चला आता आपला आलो गाडीजवळ, तिकडे आपण गाडी सोडून गेलेलो हॉटेलजवळ. तर चला आपलं बाजार फिरून झालं. भरपूर मोठा आहे बाजार आपलं, पण आपण मेनमेनच शूट केलं आहे. आणि काही गोष्टींचे मी रेट्स ह्याच्यामध्ये सांगायला लावलेत, एक तुम्हाला अंदाज यावा करून का कशाचे किती भाव आहेत, म्हणजे एक अंदाज हा, कधी कमी जास्त होत राहतात, एक अंदाजासाठी तुम्हाला सांगितलं. तर चला हा वाला ब्लॉग आपण आता इकडेच संपूयात. लवकरच भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.